म्हणाले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि उद्योजक, त्यांच्या प्रशासनातले जे सरकारी कार्यक्षमता विभागाचे माजी प्रमुख आणि टेस्लाचे सर्वेसर्वा इलॉन मस्क यांच्यातील वाद विकोपाला गेलाय. ट्रम्प यांनी आणलेल्या करधोरण विधेयकाला मस्क यांनी जोरदार विरोध केला आहे. विधेयक इतर कुणाहीपेक्षा मस्क खूप चांगल्या प्रकारे त्यांना माहीत होतं आणि आता अचानक त्यांना याबद्दल समस्या निर्माण झाली असं डोनाल्ड ट्रम्प यांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे. मात्र मस्क यांनी ट्रम्प यांचं म्हणणं फेटाळून लावलं आहे. हे विधेयक त्यांना एकदाही दाखवलं नव्हतं आणि लगेचच मंजूर करण्यात आलं असं मस्क यांचं म्हणणं आहे. मस्क यांनी जेफ्री एप्स्टाईनशी असलेल्या संबंधांबद्दल स्फोटक आरोप केले तेव्हापासून हा संघर्ष शिगेला पोहोचला आहे. यामुळे टेस्लाच्या समभागांमध्ये जोरदार घसरण झाली आहे. मस्क यांच्या संबंधित कंपन्यांबरोबर असलेले करार रद्द करण्याच्या ट्रम्प यांच्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर स्पेसएक्स कंपनी आपली ड्रॅगन अवकाश मोहीम तातडीनं बंद करेल असं उद्योगपती इलॉन मस्क यांनी.